या जगामध्ये जगासाठी सगळ्यांना वेळ आहे, परंतु आपल्या मुलांच्यासाठी, आपल्या बायकोसाठी, आपल्या आईसाठी द्यायला लोकांच्याकडे वेळ नाही. आणि हे माझ्यापेक्षा तुमच्यापेक्षा इथल्या माता बहिणी जास्त ओळखून आहेत, बरोबर ना मायला? आपल्या मुलांचं सांगायला लागलं की वडील जेवायला आलं की नेमकं म्हणतात जेवायच्या वेळेला नेमकं काढलंस, बरोबर म्हणतात का नाही? आणि हे जेवण झालं की लगेच भरल्या ताटावरून उठतंय, फोन आला की लगेच निघून जातंय. मग त्या त्यांना सांगायचं कधी आणि हे सगळं बोलायचं कधी? आणि हे ज्या वेळेला आपल्याला कळेल आणि ती वेळ मिळेल त्या वेळेला आपण सुजान पालक आहोत. चार वाजता बोलवून सुद्धा सात वाजेपर्यंत थांबणारा बापच खरा आदर्श बाप असतो. आणि ते आज तुम्ही सिद्ध केलेलं आहे की आपल्या मुलांच्यासाठी वेळ दिलेला आहे. कारण जगणं म्हणजे सर्व नाती जपणं, विश्वासास पात्र राहणं, आपल्या समोर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा शक्य तितका आदर करणं, त्यांच्या आयुष्यात सुख वाढवणं म्हणजे जीवन होय. आणि या सुसंस्कृत जीवनाचा अंगीकार करायचा असेल तर सकस माणसाची आणि सकस साहित्याची संगत असणं नितांत गरजेचं असतं. सकस माणसाची संगत आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये, साहित्यामध्ये मिळत असते, माणसांची संगत आपल्याला बाजारपेठेमध्ये मिळत असते, परंतु सकस विचारांची संगत मिळायची असेल तर आपल्याला चांगल्या ठिकाणी जावं लागतं, आदर्श ठिकाणी जावं लागतं. आणि आपल्या मुलांचं भविष्य बन्सल क्लासेसमध्ये आहे हे तुम्ही ओळखलं म्हणून मुलांना इथं गाठलं, म्हणून प्रथमतः तुमचं अभिनंदन आहे मित्र. की आज आपण आपल्या लेकरासाठी कशासाठी आपण झटतोय, कशासाठी आपण रात्रीचा दिवस करतोय, रक्ताचं पाणी करतोय, देहाची आराधना करतोय, तर आपल्या मुलांचं भविष्य व्हावं म्हणून, आपलं मुलं भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने जगावीत म्हणून.